Shiv Sena Thackeray गटाचे माजी आमदार राजन साळवी हे उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करणार असल्याची चर्चा होती. राजन साळवी हे भाजपचे कमळ हाती घेणार असल्याचं म्हटलं जात होतं. भाजपच्या महाअधिवेशनात त्यांचा पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा जोरदारपणे सुरू झाली. मात्र राजन साळवी यांनी आज अखेर मौन सोडलंय. राजन साळवी यांनी माध्यमांशी बोलताना मनातलं सगळंच सांगितलं. रत्नागिरीत बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते राजन साळवी यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मी बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत सैनिक असल्याचं सांगत त्यांनी पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा फेटाळून लावल्यात. भाजपच्या नेत्यांसोबत आतापर्यंत आपली कोणतीही चर्चा झाली नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. तसंच राजन साळवी यांनी म्हटलं की माझ्या विरोधात झालेल्या चौकशीबाबतचा निर्णय हा न्यायालयात येणार आहे. मात्र माझ्यावर, कुटुंबावर एसीबीच्या कारवाईची टांगती तलवार असल्याचं त्यांनी सांगितलं.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे. आणि आज आपण विधानसभा निवडणुका चोवीसच्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
तर भाजप तुम्ही म्हणतात की अफवा असेल म्हणून इतर पक्षांकडून, म्हणजे खास करून भाजपकडून तुम्हाला काही ऑफर आहे का, अशा सुद्धा चर्चा लागलेल्या पाहायला मिळतात.
आता पिकल्या आंब्यावरती दगड कोणतरी मारतात ना, तशा तऱ्हेचा प्रयत्न भाजपचा असेल, अन्य कोणाचा असेल, तो त्यांचा प्रयत्न असेल,
भाजप नेत्यांनी देखील म्हटलं की राजन साळवींचं आमचं स्वागत आहे राजन साळवींकडून आणि तर शिंदे सेनेच्या नेत्यांकडनं देखील म्हणणं आहे की राजन साळवी जर आले तर आम आमचं आमच्याकडून स्वागत आहे.
ते भाजप पक्षांच्या नेत्यांचं मत असेल.
काल शिंदे गटाचे आबिटकर देखील तसंच म्हणाले की जर राजन साळवी येणार असतील तर आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत करू. म्हणजे कोणी आले तर जे कोणी येतील त्यांचं आम्ही सगळ्यांचं स्वागत करू.
कसं आहे, पक्षात येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं स्वागत करणं हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं कर्तव्य असतं. त्या भावनेने त्यांच्या त्या भावना असतील.
Bureau report, Maharashtra news twenty four.